मित्रांनो बघा, पुढे टिपऱ्या गोळा करायला चालू आहेत आपल्या माग लगेच.
साप रोटरने फार जाम झाला ट्रॅक्टर पण.
नमस्कार पब्लिक, तर आज आपल्याला मारायचं रोटर. रोटर मारून काकऱ्या मारायचेत, कारण हे कांद्याचं रान थोडं म्हणजे काय झालं होतं, ऊस आधी तोडला नव्हता, त्यामुळं आपल्याला लेट झाले कांदा लावण्यासाठी. तीन एकर आपली पूर्ण झालेली, हा थोडा ऊस जायचं राहिलं होतं, गुराळवाले काही लवकर येत नव्हते, त्यामुळं आता हा ऊस गेलेला आहे. आता कांदा लावायचा आहे आपल्याला त्यामध्ये. त्याच रानामध्ये आपल्या रोटर, काकऱ्या हे सगळे कामं आज करायचेत आणि उद्या आपल्याला रोटर मार आपलं सॉरी सॉरी आपल्याला उद्या सारे काढायचेत. तर साडे काढण्याचं काम आता उद्या आहे, आजचं काम बघू. मम्मी पप्पा टिपऱ्या गोळा करतात, तर मी मागं रोटर मारतो लगेच, म्हणजे काम पटपट होईना आपलं आणि रान हवं पेन जरा. तर चला मग जाऊ, ट्रॅक्टर काढू, जाऊ मग खाली. मित्रांनो चला, सकाळ सकाळ रोटर मारायला पुण्यातून आले आले मला कामाला लावल्यात बघा. ट्रॅक्टरचा हाल पण खूप खराब झालेत. माग रोटर वाढला, आता वाजले साडेसहा. चला आता टिपऱ्या पण आहेत, तर त्या कांड्या गोळा कराव्या लागतील. आपला टॉमी पण चाललेला बघा पुढं. दिसला का तुम्हाला? मित्रांनो बघा, पुढे टिपऱ्या गोळा करायला चालू आहेत आपल्या माग लगेच रोटर. आपली तीन एकर लागण झालेली आहे, थोडा ते राहिला होता, ऊस राहिला होता, गुराळावाले काही लवकर येत नव्हते, लेट आहे आता ही जरा लागण. ती लागण करायला काय मी नव्हतो, पप्पांनी त्यांनीच केली. आता आलोय तर आपण मदत करू लागू. मित्रांनो रोटर झालाय आपलं पूर्ण बघा, या साईडचा पण या साईडचा पण. ट्रॅक्टरची हालत बघा कशी झाली, धूळच धूळ झाली सगळं, सीटावर पण मारगाड्यावर पण. माझी हालत दाखवतो बघा, पूर्ण भरलं धुळीने, ते राख सगळी उडत होती अंगावर होता बघा. हातबीत बघा कशी झाली, तोंडाची तर फार वाटच लागली.
मित्रांनो चाललोय आता घरी, घरी आता उरकू आता, काय तर बघू.
मित्रांनो करू आता ट्रॅक्टरची धूळ करू साफ. रोटरने पार जाम झाला ट्रॅक्टर, पण पहिला ट्रॅक्टरला साफ करू, मग आपण साफ हो.
तर मित्रांनो सकाळी झालं आपला रोटर मारून, आता काकऱ्याचा अवजार आणायला चाललोय. कारण आमच्या अवजाराचं काय झालंय, वेल्डिंग तुटलेले आहेत फानाचे. तर आपला मित्र आहे त्याच्याकडून आणायचं अवजार आता आपल्याला. तर मग आता खाली कांद्याचं रान तयार करायचं आपल्याला, त्याला आता काकऱ्या मारावं लागतील. चाल मित्रांनो आलं रानात आता, आता करायचं काकऱ्या चालू आपल्याला. तो मधला काय बांध फोडायचा नाही आपल्याला, तर म्हणतान का सांगितलं नाही फोडायला म्हणून नाही फोडायला. चालू करतो, सेट होऊ द्या, मग तुम्हाला दाखवतो परत. मित्रांनो एक रन झाले, एवढं हे रन झाले. आता हे करायचं आहे आपल्याला, थोडा रेस्ट घेतो, बसून बसून कंटाळा आला. हे रन होईन पूर्ण, हे झाले. आता हे करायचं आहे आपल्याला.
दिसायला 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 छान. तर मित्रांनो झालं काय, लेट झाल्यामुळे मी गेलो घरी. नंतर सकाळ सकाळी येऊन पप्पांनी त्या काकऱ्या मारलेत. आज आज आपल्याला काढायचे सारे. तर भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये.